ajit pawar यांच्याकडून जनतेला साद घालणारा व्हिडिओ सध्या एक्सपोस्ट करण्यात आलाय. राजकारणात आल्यापासून मी पक्ष बदलला नाही असं ajit pawar म्हणतायत. जनता हाच माझा पक्ष आहे, माझ्यावरचा भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध झाला नाही असं सुद्धा ajit pawar यांनी म्हटल्याचं पाहायला मिळतंय. मोठं वक्तव्य ajit pawar यांच्याकडून करण्यात आलंय. ajit pawar यांच्याकडून एक्सपोस्ट करत व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. राजकारणात आल्यापासून मी पक्ष बदलला नाही असं ajit pawar म्हणतायत, तर जनता हाच माझा पक्ष असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर माझ्यावरचा भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध झाला नाही असं सुद्धा ajit pawar यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून म्हटल्याचं पाहायला मिळतंय.
राजकारणात आलं म्हणजे विरोध तर होणारच. जो जास्त काम करतो त्याला तर थोडा जास्तच विरोध होतो आणि सहन पण करायला लागतो. म्हणूनच माझ्यावर मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे खोटे नाटे आरोप केले गेले. माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल. जे लोक बजेटच्या नावाने नाकं मुरडत आहेत त्यांचे चेहरे आजच नीट बघून घ्या आणि नेहमीसाठी लक्षात ठेवा, ही तीच लोकं आहेत ज्यांना विकासाची गंगा तुमच्या घरादारापर्यंत येऊ द्यायची नाही. हीच ती लोकं आहेत ज्यांना सरकारी योजनांच्या लाभापासून तुम्हाला दूर ठेवायचं आहे.
उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे, कारण का ट्रक भरून का आणणार, केसेस करणार, सीबीआयची ईडीची नोटीस, माझ्या 3 बहिणींवर झालेले रेड, माझ्या 3 बहिणींचा काय संबंध होता? ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी यांनी आमचा पक्ष एक असताना ज्या पद्धतीने माझ्या 3 बहिणींवर रेड झाल्या त्याला कोण जबाबदार आहे? अर्थातच सत्तेत असलेले लोक. इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी आणि वॉशिंग मशीन हे सगळ्या भारताला माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर महाविकास आघाडी नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत, कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले.